या गावाकडे आले की कामापासून सुटकाच नाही, नुसती कामच करायला लागतात, नुसती काम काम काम. मला तर लई कंटाळा. काय रे काशा,
आता तोंड फिरवणारच ना, आहे का नाही? आता लग्न जमलंय म्हणल्यावर
तुला कोणी सांगितलं?
सांगा काय पाय लोकांना काय कान नाही वय आहे काय? पोरगा बघा आलत म्हणे, पसंत बी केलाय म्हणे.
तुला काय करायचंय? हा,
आम्हाला कुठं काय करायचंय? झालं का मग? कधी ठरलंय? हम्म
तुला काय करायचंय? पण
हे बघ तारे, मला काय करायचंय तुला काय करायचंय हे सगळं सोडून दे. सांग की कधी तारीख धरल्या? हम्म पैशावाला असेल ना लय
तुझ्यापेक्षा तरी चांगलाच होता, कळालं काय? पैसे पण होते त्याकडे लय.
होते म्हणजे
म्हणजे अरे नाही ठरलं.
का?
अरे त्याची एक बायको पळून गेली पहिली, मग आलता माझ्याशी लग्न करायला दुसावट्यावर.
म्हणजे तारे त्याचं लग्न झालं होतं तरी तुझ्या घरच्यांनी त्याला पोरगा बघाय तुला पाठवलं?
हम्म हम्म
हा, दुसऱ्या लग्न करून जाणार होते होय तू?
मग मी कशाला जाते लग्न करून? हा, ठरलंच नाही मग.
अरे गावाकडची लोक आहेच अशी, पोरा का पैसा दिसला की त्याचा मागला पिचा काही विचार करायचा नाही, देऊन टाकायची पोरगी. आमच्यात काही कमी होतं काय माहित.
अरे घरच्यांच्या विरोधात जाता येतंय का? हा, घरच्यांना नाही म्हणता येतंय वे, त्यांच्या मनासारखंच करायला लागतंय बघ.
थोडं थोडं आपल्या मनाचा पण विचार करायचा असतो तारे.
पण घरच्यांना नाही ना दुखवू शकत.
नाही का बघ बरं एकदा,
कशाला
ना बघ तर खरं, आणि मन बरे घरच्यांचा विचार नाही करावा लागत. हे बघ तारे,
घरच्यांचा विचार विचार करायला लागतो ना काशा.
मी कुठं म्हणलं घरच्यांचा विचार नको करू. तारे मला बोलायचं जरा तुझ्या असं.
चल ना आड बाजूला चल ना जरा.
काय बोलायचंय? नाही, मी नाही येणार.
तारे, अगं मा खरंच लय जीव आहे तुझ्यावर.
हम्म. अरे माझा बी आहे, तुला माहिती आहे ना, माझा पण आहे.
मग तू असं का वागायला लागलीस? आला फरक की बघायचा ते आला फरक की हो म्हणून टाकते. मा नुसतं काळे जायचं बघितलं का तू? मग जगाव का मराव हा प्रश्न पडतोय का मला रोज? हे तारे,
अरे तू घरी आलायस, घरी आलायस.
मी काय म्हणतो ऐक तर खरं, एक दोन दोन शब्द तर बोल ना ग.
मी नाही येणार,
हे बघ तारे, मी वाट बघतोय, यायचंय की नाही तो तो ठरवायचं.
मी नाही येणार.
नाही आली तर आकाश परत तुझ्या आयुष्यात येणार नाही. वाट बघत तिथेच मरत राहील.
काय करू काय करू? ए काशा, मी नाही येणार आहे. कळालं का? मी नाही येणार. काय करू, जाऊ का नको? हा काशा तिथंच बसल वाट बघत. जाऊ दे, इथेच जाऊ.
हे तारे अशीच आहे, नाही म्हणती पण गपचूप मागून येते. पण आता काय माहिती येते का नाही, पण येणार काशी येणार, काशाची तारी येणार. पोरींचं लय नखरा असतात, नाही येणार नाही येणार नाही, नका काय येणार. आपल्या मुलांनाच लय हवस असते, वाट बघण्यापेक्षा मी जातो निघून.
काय रे काशा, कशाला बोलावलंय?
तारे नव्हती येणार ना तू?
आली की आता.
कशाला आली? हा
आता तू बोलवलं म्हणल्यावरती.
मी बोलावलं म्हणून आले का? मग चल म्हणलं कायला मोडा लावलं का? मी नाही येणार, मी नाही येणार.
अरे तिथं घरचे होते ना मग.
नका घरचे बिचे सांगू, ते तुझ्या चेहऱ्यानं वाटतं तुम्हाला भेटाय नाही आली, त्यापेक्षा मी जातो बाय तुझा.
अरे नको जाऊ, आली ना मी भेटायला. मी तुला भेटायला चालली तुला.
हम्म हे नका वरवरच प्रेम दाखवू बघ, मग उपकाराची भाषा करायला लागली आता, मी बोलावणार मग येणार.
उपकाराची भाषा काय, मला मला पण भेटायचं होतं तुला.
राहू दे जा, तुझ्या घरचे वाट बघत असतील.
काशा नको ना जाऊ. अरे तुला असं वाटतंय का मी इथं लग्न बिग्न जुळवायला आली? हा
अरे मग काय करू मी? शहरात गेल्यापासून एकदा तरी फोन केला का तू आम्हाला? होय
अरे बांडगुळा, तुला किती फोन केले, एक तरी फोन उचलायचा की. एक बी फोन नाही उचलला.
कसं उचलणार? तू जशी गेली तसं मी फोन फोडून टाकला.
मग मला का म्हणतो एक तरी फोन केला का? हा स्वतः फोन उचलला म्हणून तुला इथं भेटायला यायला लागलं मला.
आणि तो तो पोरगा बघायला आलती की
ती पोरगा बघायला तो एक बहाणा आहे, मला तर आपल्या माणसांना भेटायचं होतं.
आपले माणसं म्हणजे
अरे कुत्र्या तू र.
आता मी कुत्रा आहे होय.
नाही रे नाही.
हे काढ बाया केस बघू दे की जरा ते. अरे म्या खरंच आवडतं तुला?
हो.
मग काय पोरगा बिरगा बघते का? मला लय मन जळत अगं.
अरे तर घरच्यांना काय म्हणणार ना मी, ते आणतात पोरग मग बघायला लागतो मला.
तुला खरंच आवडला नाही ना तारे? तुला माहिती आहे का ग, तू गेल्यापासून या वावराला ना आपली ओढ निर्माण झालती बघ. एकटं पडलं होतं तर या वावराला साथ देऊ की.
काय
तारे मी काय म्हणतो, लय दिवस झालं माझ्या या ओठाने त्या संत्र्याच्या मोसंबीला हातच नाही लावला.
म्हणजे?
ही संत्र्याची फोड आहे ना, लय दिवस झालं मला खायची इच्छा आहे.
गप
मग जाऊ जातो मग.
नको ना.
मग मी काय म्हणतो, खूप दिवसांनी भेटले ना. हम्म. हम्म. हम्म.
नाही
हम्म. हम्म. हम्म.
आईचं गाव या काशा, ए काशा, ए काश,
रांग्या काय काय रांगा
अरे तुपली इथं जग मारतोय वय.
ते ते
तारे, ह्याच्यासाठी तू गावाकडे आली होय ग?
रांगा तसं नाही.
अरे तसं नाही दाद्या, ते काशाच तुझ्याकडं काहीतरी काम होत, काम होत.
हा हा काम होत.
माझ्याकडे काम होतं ना?
हो.
ए काशा, माझ्याकडे काम होतं तू ये आणि मग
रांगा तू एकाच काम होत, तू नव्हता ना घरी, मग तिला म्हणलं जातो मी.
अरे तू घरी नव्हता ना, आणि बघ आता तू म्हणजे तुला जेव्हा दूध काढायचं असतं तू नसतो घरी तेव्हा तुझी कामं मीच करते की नाही?
सर माग होय.
मग आता तसंच त्याला मी म्हणलं, म्हणजे तू घरी नव्हता म्हणून मी त्याला म्हणलं सांग मला काम काय ते.
हा
मग
हा हा बरोबर आहे.
काम सांगत होता का खांद्याला खांदा लावून? हा
पडली होती ती, उचलत होतो का रांग्या तिला.
तो तारे, तुला बी माहिती आहे ना गावाकडची शाळा सोडून आबाने तुला तिकडे शहराकडे का पाठवले? विसरलेस होय? एक दिवस झाला इकडे गावाकडे आली नाही तर तुमचं चालू झाले. मायच्यान काशा, मी बघितलंय गावात कोणी बघितलं ना आई घाल्या उघडा उघड करून बांबूने हाणते ना आपल्याला.
रंगा पण नाही र कर मग
तारे तू जा घरी पळ जा.
राहू देणार रे.
ऐक नको, जा लवकर.
ए तारे,
हो.
ते टायल राहिलाय ना, टायल राहिलाय.
हा अरे तुपल्या आई घाल काश्या, हा तुला अक्कल बिक्कल असल्यासारखं वाक्य लागा.
हा
हा लगा माझ्या बहिणीला तरी.
रंगा हे बघ बा, तुला काय तू चुकीचं समजू नको बघ. लय दिवसाने आले रे ते, म्हणून डोळे भरून बघायचं होतं, बाकी काय नाही रे.
अरे पण तो मागचा दिवस विसरू नको काश्या. हा तुम्हाला दोघांना लोकांनी किती नावं ठेवलेली आहे आणि तुमच्यामुळं आबाचं काय हाल झालं होतं. हा
तुला विश्वास आहे ना लेका माया, मी तसा नाही.
अरे काश्या, मला बी मस्त वाटतं रे, तारी तुझ्याच घरात आली पाहिजे, तुमचं लगीन झालं पाहिजे. पण जाऊ दे, अरे तुझ्या नशिबात तारी नाही, तुला टकोर जागे आहे का नाही तुझी?
अरे मग मी जगू तरी काय आला? हा
चल तू तिकडे चल, देवळा का चल, तुला सांगतो.
नको राव, मला एकदा भेटू दे की राव तिला.
तू देवळा का चल, आहे घालतो तुला.
रांग्या.
हम्म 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 येते आहे आज, येणार म्हणजे येणार. त्याला कामाची गरज आहे ना, येत असते. बघू तू वाट, लागल टाइम, त्याला लावतोच कामाला. हा, किती वेळ लावते काय?
इथे थांबले होय तुम्ही?
हा, मग तुझी वाट बघत थांबलो मी.
हा बरं, मग आता चला मग.
घरी सांगितलंय सगळं, समजून सांगितलंय ना?
हा सांगितलंय. हो, आता घरी विचारायला तरी कोणी बेवड्या नवऱ्यापेक्षा.
हे बघ, तू टेन्शन घ्यायचं नाही, बेवडा असू दे. तुला बाहेर जायचं ना पुणे मुंबईला कामाला, मग कामाला जायचं म्हणलं तर घरी सगळं सांगितलं म्हणजे त्यांना बी काळजी नाही, तुला बी टेन्शन नाही.
हो हो. हा हा.
हम्म आणि ते फोन कशाला आणलास?
ते फोन मला लागतोय, मग मी फोन बिन कसं करणार? काही काम बिम लागले इकडं तर.
मी कशाला आहे, मी कशाला आहे?
हा.
आण इकडं फोन, फोन आण.
हो पण
अगं आण फोन. हां, आता ही फोन माझ्याजवळ ठेवणार, तिकडं कामाच्या ठिकाणी फोन अलाउड नाही, कारण तिथं कामाच्या ठिकाणी फोन असला की कामावर कामगार ठेवत नाहीत.
हम्म. हा. हम्म.
त्यासाठी तुला जर फोन करायचा असला तर मला सरळ सांगायचं, मी तुला फोन देतो, घरच्यांना निवांत बोलायचं.
हम्म.
हां, सगळं सांगून करून आलं तर तिथे गेल्यावर लगेच तर येता येणार नाही.
हा.
निदान वर्ष दोन वर्ष तुला तिथं राहावं लागेल, चांगले पैसे मिळतील, घरचं बी तुझ्या चांगलं होईल, आहे का नाही?
मग राहिलंच लाग. हम्म.
मग निघायचं, सांगितलं ना सगळं काय?
हा. खरंच सांगितलंय सगळं. आता ह्या आमचे तर नव्हते घरी, माझ्या सासूबाईला सांगितलंय.
पुन्हा हां, पुन्हा तिथून निघून यायचं नाही बरं का.
हम्म. नाही.
चल मग.
काम काय सांगा ना.
पण काम तरी काय आहे मला ते तरी नाही सांगितलं तुम्ही.
तुला काम काय टेन्शन घ्यायचं काम नाही. कशाला कामाचं टेन्शन आहे? तुला पैशाचा मतलब आहे ना.
हा.
अगे जास्त मेहनतच करावी लागत नाही तिथं.
पण असं काय काम आहे जास्त मेहनतच करावं लागत नाही. आता आपल्याकडे बाया तर रानात काम करू करू मारतात.
रानातलं काम वेगळं असतं. किती मिळतं तिथं?
हम्म.
दोन अडीचशे रुपये मिळतात ना.
हम्म. हम्म.
मग तिकडं एका टायमाला पाचशे हजार मिळाल्यावर तुला दोन अडीचशेसाठी काय करायचं?
हा.
हा,
एवढं पैक?
अगं ह्याच्यापेक्षा बी जास्त मिळतात.
बरं चला मग.
हा, आणि ह्याच्यापेक्षा जास्त, आणि वेळ बी जास्त नसतो कामाचा.
हम्म.
किती तास, अर्धा तास तुला काम करायला काय असेल ती त्यांचं करायला लावतील, तो मोकळे.
हम्म. बर.
हम्म निघायचं?
हा चला मग आता काय.
हा, सगळं सांगितलंय केलंय ना?
हो.
बरं चल मग, मी दाखवतो तुला व्यवस्थित.
हम्म, ये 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 इकडून ये, काट्यातून कशाला चालती का? हा ये चल. ये ये ये, घाबरू नको, मी आहे की तुझ्या बरोबर. कशाला घाबरती तू?
घाबरत नाही.
अगं कसं आहे, कामाला जाताना ना माणूस टेन्शन मुक्त राहायचं, काय टेन्शन घ्यायचं नाही.
हम्म.
मी नाही का, मी बरोबर असतो की तुझ्या.
हम्म.
बरं अजून एक बार सांगतो, घरी सगळं सांगितलंय, बोललोय, पुन्हा माघारी येता येणार नाही.
हम्म. हम्म. हो. नाही.
तिथं दोन वर्षाचं ॲग्रीमेंट असतंय, ते ॲग्रीमेंट तुला करावं लागेल.
हम्म. पण तुम्हाला मी मगापासून विचारतेय, काम काय काम काय तुम्ही सांगतच नाही.
काम इतकं अवघड नाही.
मग सांगा तरी, आपण अर्ध गाव सोडलं आपण, पण तुम्ही काम सांगा ना मला.
मी संघ असताना तुला कशाला टेन्शन घ्यायचंय? लांब गाव असलं तर काय झालं? आता हे बघ, काम ते काम असतंय.
हा.
हा, तिथं जास्त वेळ लावून कमी पैसे घेण्यापेक्षा तिथं कमी वेळात जास्त पैसे मिळते.
हम्म. कसलं काम असेल बरं मग?
आता बरं ऐक, तुला काय कळालं नाही वाटतं, मी फार मुद्द्यावरच येतो.
हम्म. हा.
हा, काम कसं असतं, पूर्वी काळापासून जे काम करत आलेत तेच तर काम करायचंय तुला.
हम्म. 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 पूर्वी काळापासून म्हणजे
हा, हे बघ ऐकून घे, नवरा तुझा कसा आहे, बेवडा आहे ना, त्याला काय नुसतं प्यायचं आणि उताना पडायचं, तुझ्या कमईवर त्यांना असतोय.
हम्म. हा. हम्म. हम्म.
मग आता काय करायचं माहित आहे का, जे नवऱ्यासंग तू करत होती तेच करायचं.
काय काय बोलताय तुम्ही? काय तुम्हाला मी तसली वाटले काय?
मी तुला सांगतो, तिथं कसं आहे माहित आहे का, तेच प्रकार आहे.
हा. मला नाही जमणार, मी नाही करणार असलं काम.
येडी झाली काय, पैसे जास्त मिळतात.
नको मला पैक, मी जाईन गावाकडं.
आता आता एवढ्या लांब कशाला येडी म्हणून आणलं काय तुला माघारी जाण्यासाठी?
पण तुम्हाला मी पहिले सांगत होते ना काम सांगा म्हणून, तुम्ही सांगितलं का नाही काम मला?
हळू बोल हळू बोल, मला ऐकू येतंय. हा, एवढा म्हातारा झालो नाही मी. तुला सांगू का, ज्या दारुड्या संग तुला ते करावं लागतं, त्या चांगल्या माणसासंग आयुष्यमध्ये तुला सगळं काही करावं लागतंय.
नाही, मला नाही जमणार, मी नाही करणार.
का?
आमच्या यांच्याशिवाय माझ्या अंगाला कोणी आजपर्यंत टच पण केलेलं नाही.
मी टच करून दाखवतो तुला कसं करायचं असतं ते. हा, ह्या बघ कसं असतं माहित आहे का, अगं इकडे ये, कोण आहे इकडे बघायला तुला?
तुम्ही सोडा.
हा, आता कोण आहे का इथं? तू आणि मी.
नाही
जे तुला माहित नाही,
सोडा, तुम्हाला लाज वाटते का? तुमचं वय काय करताय काय?
माझं वय आहे तेच आहे ग, पण तुझ्यासारखी कवळी काकडी मिळाल्यावर मी बरं सोडत असतो तुला.
सोडा.
हा, ओरड की, इथं कोण ऐकतंय?
मी ओरडला गावात, वाचवा वाचवा.
<laughs> कोण वाचवतंय? मी असताना इथं वाचवायला कोणी नाही.
सोडा ना,
ये इकडे.
सोडा.
कशी येत नाही बघू. हा, आधी माझ्या तावडीत ये, मग तुला पुढचं काम लावतो.
तू आहे ना सगळ्यांना फसवलं असशील पण मला
इकडं बघ, मी गाजरे पाटील आहे, एकेकाला कामाला लावलेलं आहे आणि आधी मी काम केलेलं आहे. हा चाल, कोण येत आहे बघू.
नाही.
हा चल चल, कशी.
आई घातली काम नको धाम नको हिला, तावड मुसखडतो धरून हिला. हा कुठं वा खाल्ले काय माहिती हिला पोर.
वाचवा वाचवा.
ए येडी, हा काय ग रडा काय आला तुला? हा
तुम्हाला काय सांगू,
काय सांगू म्हणजे, अगं लेकर तिकडं बालवाडीत शाळेला घालायची, हा त्याला तिथं घरी ठेवलाय, डबा नाही भरला काय नाही, तू कुठं निघाली होती बोंबलत?
हे सगळ्यांना तुमच्यामुळे झालंय. मला नाही बोलायचं तुमच्याशी. तुम्ही काम धंदे करत नाही म्हणून मी गेले होते शहरामध्ये काम करायला.
काम धंदा नाही, पत्त्या खेळायला बसलो का मी पाचशे हजार कमवून आणतोय दररोज. हा काम करीत नाही म्हणते मला, तुला नाही उदो लुचुंद्रेपणा सांगितलं काम करायचा, काम नाही करीत काम नाही करीत.
मी ना मी त्या भाऊजी सोबत गेले होते.
तू कुठं गेल ते आई घालाय काम कराय
मला म्हणले तुला शहरात काम लावतो असं तसं.
तुला ना नाही तरी नको ते पडाय जाते आई घालाय. हा कशाला गेली होती कुणा बरोबर आणि काय केलं त्यांनी?
काय नाही, ते जबरदस्ती करत होते माझ्यावर आणि मला म्हणले तुला मी शहरात कामाला लावतो, फक्त धंदा करायचा.
अरे नाही नाही तुला धांद्यालाच लावले पाहिजे आई घाली. हा अरे किती वेळा सांगितलं तुला, उमऱ्याच्या बाहेर पाऊल ठेवीत नको, काय कमवायचे काय किराणा आणायचा मी माझ्या आणीत जाईन, तू फक्त पोरांक लक्ष दे. तर नाही ना तुला लय माज, मला लय पैक पाहिजे, मला गाड्या बंगलं बांधणार तू. हा
नका ना ओरडू आता.
वरडून नाही उमऱ्याच्या बाहेर पडलं ना अगं प्रत्येक आहे ना स्त्रीला आहे का पुरुषांची वाईट नजर असते, आणि ह्याच कारणामुळे मी सांगत होतो तुला की
मग तुम्हाला काम करा काय होतं, सारखं तुम्ही पत्त करता.
हा म्हणून तुला लावले का, तू धंद्यावर जाते का तिकडं? ऐक परत जर परत कुणा गेली ना तू कामा बिमाला तुला सांगतो, जा पोरांक लक्ष दे आणि पोरांचं बघ फक्त.
मला लय भीती वाटते.
हा ऐक मुंबईला चालली धंद्याला, कोण आता हिला धंद्याला नेणारा? हा त्याच्या बघतोच.
इकडे.
काय हो?
अरे मी तुला ते काल काम सांगितलं होतं, केलं का तू?
काय?
अरे काल नाही का तुला पाकिट नव्हते दिले का ते वाटायला पैसे?
कोणती हो?
अरे आपल्या गावचं इलेक्शन.
हा ते तुम्ही उभं राहिले ते ना.
हा ती पाकिट तुला देते ना, ते आपल्या गावात आहे का सगळ्यांना जाऊन प्रत्येकाला द्यायचं. फार विरोधक जरी असला ना तरी त्यांच्या घरात द्यायचं.
पर मी रस्त्याला गारीगारवाल्याला पण दिलं, भंगारवाल्याला पण दिलं, पेपरवाल्याला पण दिलं, शेजारच्या गावात अख्खी देऊन आलो.
राम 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 राम. अरे तुला काम मी काय सांगितलंय? अरे आपल्या गावातलं मतदान आहे, तिकडचं नाही. त्या लोकांना देऊन काय फायदा आहे?
यांनी मतदान नाही दिलं ते आहे ना.
अरे त्यांनी नाही बाबा पैसे अशी नको वायाला घालू. त्या लोकांचं काय करायचं आपल्याला? त्या लोकांना नको. आपली मतदार यादी बघायची, आपले मतदार किती आहे त्याच लोकांना द्यायची, दुसऱ्या गावात नको वाटू. जा तू तुझं काम कर, पळ. सांगितलेलं तेवढं कर.
हा जातो.
फक्त एवढे ही निवडणूक चांगली झाली म्हणजे बरं. कुठे बरं आलं बाई?
लईच गाय गाय बोलावलं तुम्ही.
काय काय बोलावलं म्हणजे?
हा.
आता जरा निवडणुकीला उभी राहिले, तेवढं निवडून आली पाहिजे का नाही?
बर. निवडून येणारच ना. हा तुम्ही मला निवडलं म्हणजे आ, सगळं निवडलं का तुझी. हा.
म्हणून तर तुम्हाला निवडलंय मी.
मी काय म्हणतोय, पण तुमचं चिन्ह कोणतं आहे?
हा. चिन्ह कोणचं आहे म्हणजे?
हा.
माहित नाही बाई.
कोणतं?
एवढा दिवस माग माग हिंडत आणि तुम्हाला चिन्ह माहित नाही?
आय- नाही मला माहित आहे, पण मला लोकांनी सांगितलं तुमचं चिन्ह नळ आहे.
हा?
हा मग बरोबर आहे, खात्री करावं म्हणलं.
हा.
नळच आहे ना?
हा.
आई घात. जेव्हापासून तुम्ही माया नळ निवडलाय ना तसं तुमच्या आयुष्यात नळच नळ आहे.
हा?
पाण्याला पाणी दरवेळेस न्यायला माया नळापाशी येता का नाही तुम्ही?
हा. हा.
माया नळाचं पाणी वापरल्यापासून तुमच्या आयुष्यात नळच नळ, नळच नळ पाणी.
तेवढं आहे म्हणा. हा तेवढं आहे.
मी काय म्हणतो ऐका, इलेक्शनला यंदा तुम्हीच निवडणार आहे.
हा.
हं? पण इल- हा हा शंभर टक्के मी मदत करीतोच.
खरं ना? हा. हा.
पण कसं होतंय, इलेक्शनच्या नादामध्ये तुम्ही ना माया जवळ येणं, प्रेम करणं फार विसरूनच गेलाय.
हा. आता कसं इलेक्शनच्या दिवसामध्ये नाही करायचं, कोणी बघितलं तर कसं होईल?
हा? हे
एवढं निवडणूक झाली म्हणजे मग आपण मोकळं.
तुम्ही आधी बी तसंच म्हणले, कसं आता बाई माणसाचं महिन्यातून चार दिवस असते तवा नाही करायचं, पण आता म्हणता इलेक्शनचे चार दिवस आहे तवा नाही करायचं. हे असे म्हणजे मला काय होतंय कवाच करता येत नाही.
अहो आता एवढं इलेक्शन होऊ द्या की पण त्याच्यानंतर मग आपण अं, आहेच.
हा. आहेच ना.
हा.
बरं मी काय म्हणतो ऐका ना, उभे उभे बोलण्यापेक्षा बसल्या बसल्या बोलून जरा.
हा.
हा मग थोडस पडता येतं जरा. हा हा नाही नाही उभे उभे बोलण्यापेक्षा बसून बोलू मग पडता येतं.
आता बसून बी राहिले का? काय?
प्रेमात प्रेमात पडता येतं. हा?
हा असं होय.
चला ना बसून बोलू जरा, कोणी बघाय नको, नाही तर कोणी बघितल्यावर तुमचं सगळं जाईल.
हा बरं चला. अहो, थांबा जरा. हा मग थांबा की जरा.
ते- चला ना बसून बोलून जरा, या लवकर.
इकडे. हा चला लवकर. हा चला.
एकच पक्ष, तुमच्या वरच्यावर लक्ष.
हा.
वर म्हणजे तुमची लेवल कशी वाढत जाईल त्याच्यावर लक्ष.
हम्म तेच लक्ष द्या.
हा.
आणि जरा आमच्या विरोधात उभं राहिलाय जरा त्याच्यावर बी लक्ष देत जा जरा, काय काय करतोय काय काय नाही करीत.
नाही नाही नाही, माय लक्ष आहे मग त्यांनीच मला पाठवलं.
हा
त्याच्यात लक्ष आहे माही त्याच्या त्या तात्या- तात्यावर.
लक्ष आहे ना?
मग
काय काय करतात जरा सांगत जा, म्हणजे आपल्याला त्याच्या पुढचं करायला.
आता नाही काय करतात मग मग असं आहे का आपलं, मग जे पैसे देईन मी त्याच्याकडून असतोय.
हा हा
म्हणजे पैसे घालवीन त्याच्या बाजूने ते असतंय ते.
असं ना?
हा ते लय पैसे कचकटून पैसे वापरते ह्याला त्याला, तुम्ही बी जरा दोन पैसे वापरत जा इलेक्शनाला.
पैसे वापरायचं,
हा पैसे वापरायचे मत घ्यायचे जरा कचाकच. हा
पैसे वापरायचं असं पैसे देऊन आपण निवडून आल्यावर नंतर काय आपण करायचंय?
हा
पैसे देऊन निवडून यायचं आणि नंतर मग
अहो आता लाख घातलं का उद्या पाच लाख भेटत, आता दहा लाख घातलं का उद्या वीस लाख भेटत, दुप्पटच.
आ, म्हणजे तुम्ही म्हणताय राजकारणच करायचं.
राजकारणाचं पेटू दे ना, आपण आलोय कायसाठी ते बघा ना. हा ज्याच्यासाठी आलोय ते तर करा. हा मग तुम्ही करून देत नाही काय मग.
अहो पण आता मी काय म्हणते, इलेक्शन आले मग आपण जरा इलेक्शन कडेच लक्ष देऊ ना.
अहो माझं जरा वेगळीकडे लक्ष आहे जरा. हा
जरा इलेक्शन कडे लक्ष द्या मी म्हणते, जरा थोडीशी मदत करू लागा ना एवढे दिवस, आणि मग त्याच्यानंतर
मी फक्त करू लागेल ना तुम्हाला, मी फक्त करू लागेल ती मदत नंतर, आता फक्त मी तुम्हाला करू लागतो.
अहो ते हाय ते झालं सगळं, पण तुम्ही जरा माझ्याकडे नाही थोडस जरा मला मदत करायकडे लक्ष द्या ना.
हा हा मी मदतच करायला लागलो, तुम्ही तुम्ही थोडस ऐकून घ्या जरा. हा नाही नाही मला नाही काय ऐकायचं, मला फक्त करायचंय तुम्हाला.
अहो तुम्ही पण थोडस ऐका की जरा.
एकदा करून झालं ना मग तुम्ही कसं अडकत बघा.
अहो तुम्ही थांबा की जरा, थांबा म्हणते तर तुम्ही.
नाही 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 मला थांबायचं नाही काय नाही, मला नाही नाही आता हे सगळं व्हायरल होणार आहे तर मग बघा आता.
हा काय थांबा तुम्ही जरा, काय थांबा थांबा म्हणते, तुम्हाला ऐकायला येत नाही का?
हा काय थांबा थांबा, एकदा करून हो मोकळं व्हावू द्या की मला, एकदा करून मोकळं व्हावू द्या ना.
हा बसा बरं तुम्ही.
हा ग बसा, काय तुम्ही करून देत नाही मला ना काय मग असं.
असं चाललंय काय तुमचं?
हा असंच चालू आहे
हा विरोधक बाई. आता आता कुठं जाता तुम्ही? हा अशा ह्या पोरांना नादी लावून तुम्ही निवडणूक जिंकाय चालले काय? हा
आमचं प्रेम आहे, प्रेम आहे.
हा प्रेम आहे.
हा
आता आता बघा तुम्हाला कसं कसं पाडायचं आता मला माहिती.
तुम्ही काय पाडताय? मी कितीतरी वेळा पाडून दमलोय त्यांना.
हो
हा?
हा
पाडू
तुम्ही माझ्या बाजूनी का त्यांच्या बाजूनी?
नाही नाही मी तुमच्याच बाजूने आहे ना. हे पाडापाडीच्या गोष्टी हे काय करतायत?
मग हा
हा तुम्हाला लढायचंय तर मग मतदानात लढा ना.
आता मला तर लय भारी चान्स भेटलाय बघा. आता तुमचं चिन्ह काय नळ, आता तुमच्या नळाला कसा लॉक करतो बघा. आता गावात बोभाटा उडवितो.
बाबाटा ओढू नका
बाबाटा
हा.
नका बाबाटा करू. एक तर बाई माणसाची जाते आब्रो जाईन त्यांची. माफी मागा, माफी माफी मागा तुम्ही.
आता एक तुम्हाला माफ करीतो, पण ह्या इलेक्शन मध्ये आता तुम्ही माघार घ्यायची.
माघार घ्यायची,
हा
घेते म्हणा, हो घेते, घे घ्या माघार,
माघार घ्यायची,
हा
माघार घेऊन टाका, माघार घेऊन टाका.
माघार बिगार काय मी घेत नसते.
हा
घेत नसते, घेत घेत नसते.
का
काय लढायचं ना तुम्हाला मैदानातच लढा, तिथं निवडणूक लढा आणि मला हरवून दाखवा,
मग आता मी लढून झालोय ना, आता किती लढायचं अजून?
कळलं?
असं का?
हा असं
काय हे बाईचं काय चाललंय रे? हा आता आपण जर मोबाईलवर जर हा व्हिडिओ टाकला हा तर ही बाईचं काय राहील?
ते लय हा काय आबरू जाईन सगळी.
मग
असं होय.
तुम्ही माघार घ्या ना.
मग
बर माझ्या आबरू जाईन का?
हा
मग
लोकांना मी असं सांगन, माझ्या विरोधी पक्षांनी म्हणजे तुम्ही या माणसाला मायक पाठवलं.
हा चालतंय.
हम्म.
आता रे.
तुम्हीच ह्यांना माझ्याकडे पाठवलं आणि माझी बदनामी केली आणि तुम्ही दोघांनी मिळून माझ्यावर जबरदस्ती केली.
अयो.
आता मी हेच सांगणार आहे.
आता रे.
हा.
जबरदस्ती कुठं? तुम्ही स्वतः बोलावलेला का मला ना?
काय मी कुठं बोलावलं तुम्हाला? आरडाओरडी करू का आत्ताच का नंतर करू?
अयो. ए ए ए बाई, ए बाई, आज काय करू नको.
हा हा
ए अरे आपल्या अंगावर फिरायला लागली.
आपलं
हं.
हा हा आता
फिर्याद घातली बुक करून गेलं गावान आपलं आलं ना.
हा मग आता गप इलेक्शन लढा आणि मला हरवून दाखवा.
आता
नाही तर मी अख्ख्या गावाभर आता हेच सांगणार का तुम्ही दोघांनी माझ्यावर जबरदस्ती केली.
ना नाही
अरे
आणि बाजू कोणाची जास्त येते? महिलांची.
तुम्ही जावा,
पोलीस बाजू कोणाची जास्त घेतल्यात? महिलांची.
आपलं प्रेम आहे ना ते तसंच राहू द्या, तुम्ही जावा. यांना समजू तुम्ही जरा काय समजायचं ते.
हा त्याच्यामुळं आता माघार घ्यायची कुणाला हे बघा तुमचं तुम्ही आता.
बर आता इलेक्शन मध्येच बघू, चला काय होतंय ते बघू बघू.
हम्म हा बघू.
बरं लागा, दोन महिने प्रेम केलं मी. हा
अरे पण मी तुला कशाला पाठवलं होतं इकडे?
तुम्ही म्हणजे तसंच करीत होतो ना, बस थोडा आता जंपराचा एकच हुक राहिलं होतं तेवढा काढला असताना आबरू चव्हाट्यावर होती.
मग अरे तुला हुक काढाय पाठवलं होतं का? अरे तसं नव्हतं बेटा, मी तुला सांगितलं होतं तिच्या पार्टीमध्ये काय चाललंय, काय पैसे किती वाटते ते बघाय पाठवलं, तर तू तिला ते आवळायच लागलाय तू.
तसं नाही, मी काय म्हणतो असले ना काहीतरी पानचा डाव करून आपण काही निवडून येणार नाही.
हा
आपण जरा मतदारसंघालाच मोठं करायचा प्रयत्न करू. हा तसंच करू काहीतरी, चला.
हे आपण पैसे जास्त द्यायचे का रे?
नाहीतरी ना आपण काय करू, लोकांना फटकं देऊ, त्याच्याशिवाय मत द्यायचे नाही.
नको, हे बाईचं बाईचं लय बेकार. चल चल चल.
चला तुम्ही.